नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. कसे आहात? तर जेवण वगैरे सगळं झालं, पोरींनी तपलं कपाट आवरलं सगळं, कपडे व्यवस्थित ठेवून देते. इकडं अनुष्का बसली आहे. अनुष्काला स्पा करायला न्यायचं होतं केसांना,
मला नाही करायचं.
पण तिला ते गेल्या वेळेस केला, पण तिला काही आवडलं नाही, आहे का नाही, म्हणून ती म्हणते नको मला. म्हणून छान अशी घरीच तिची केस धुतली, आहे का नाही, जरा ट्राय केलं. चाललंय त्यांचं. आणि इकडं असं कप्पे वाटून घेतले त्यांनी आणि आपापलं.
अगं मला इथं कपडेच बसणार.
कुठं
इथं.
मग अजून एक कपाट आणायचं का तुला स्पेशल?
अगं इथं माझं आहे, इथं तुझं आहे, वाटतं तुझं तुझं पप्पाचं आहे.
ही अनुष्का अनुदिदीचं आहे, हिथं तुझं तुझा हात पोचतो हिथं, तुला खाली वाकून पण कपडे घेऊ वाटणार, म्हणून हिथं तुला दिलंय.
मला इथं घेऊन वाटतं.
मग ठेव तिथं माझ्या ह्याच्यात.
नको, माझ्या एकटीचं करायचं.
लय असतं हिचं, इतकं असतं ना सकाळपासून किरकिर.
एकटीच करायचं.
मग ती एकटीच आहे की तुझं.
मला इथं एकटीचं करायचं.
काय म्हणते अनुष्का?
काय नाही,
काय म्हणते म्हणा,
काय नाही म्हणणं, तुझा नाहीत ना.
काय झालंय त्याला?
काय नाही झालं.
निघली का मग? का म्हणून काढती पण तू?
अगं नीट बसवायचंय ती.
मी बसवते, मला येतं, थांब दोन.
मला येतं, मला येतं.
अनुष्काला राग आलाय, तिची केस चांगली चांगली धुतली म्हणून, हाय ना? राग आला का तुला?
हो.
काय झालंय डोक्यात कोंडा जास्त झालाय. तिला म्हणलं का नाही थांब मी तुला केस धुवू लागते आंघोळीला गेल्यानंतर, तर ऐकत नाही. म्हणून आज तिचं डोकं विचराय बसल्यावर लय कोंडा दिसला, तिला म्हणलं चल मी डोकं धुवून देते तुझं, म्हणून तिला राग आलाय, म्हणून कोपऱ्यात जाऊन बसली, रुसली आहे. रुसली ना तू?
माझ्याकडे येऊ नको.
<laughs> रुसली ना तू?
नाही माझ्याकडे येऊ नको. तिला सांग.
बिग बॉसचा परिणाम आहे काही? होय अनुष्का,
अगं तू जा ना, मला काय करायचंय तुझं?
बिग बॉसचा परिणाम आहे काही? चल चिवे, चल इकडे ये.
नाही.
टॉप चांगला आहे, त्याची चेन तोडू नको अनुष्का.
मी तोडत नाही, तुटली आहे.
बर असू द्या, तर काय नाही, त्यांनी तुपलं कपाट सगळं आवरलंय, माझं पण सगळं व्यवस्थित आहे. तर त्यांचं आता आवरायचं आहे दुपारचं, माझं पण सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे, साड्याही सगळं. तर आता त्यांचं सगळं विस्कटलं आहे, हो का, त्यांचं सारंच विस्कटलं आहे, म्हणून ह्यांचं आता व्यवस्थित ठेवते सगळं. चला तर असाच काढला एक व्हिडिओ. पडदे पण कुणी विस्कटल्यात काय माहिती, कधी लावून व्हायच्यात काय माहिती. त्या कोणतरी आलं की ती प्रत्येक वेळेस दाखवायला काढतात इथं. आता आणून ठेवलेले जवळजवळ 4 ते 5 महिने होत आलं, पण अजून लावायचा कुठं काय पत्त्या नाही.
घेतील लावून. दोन कलर आहेत ह्यात. हा एक आहे, ही मला वाटतं वरची जी काच आहे ना त्याच्यासाठी आहे. आणि हा कलर जे आहे तो वरच्या रूमसाठी आहे मुलींच्या. हा कलर असं जरा असा लाईट कलर घेतलाय. चला ठेवते घडी करून सगळे. अनुष्काचं काय झालं बघू द्या. आणि तुम्हाला एक सांगते, कमेंट करून सांगा डोक्यातला कोंडा कमी करायचा असेल तर काय करावं लागेल, है ना? कोंडाच जाई नाही, कुठला शॅम्पू वापरला काही केलं
त्या दिवशी काय झालं, माझ्या डोक्यात कोंडा नव्हता, हिने पार्लरला नेलं, स्पा केलं, अजून डोक्यात कोंडाच झाला.
तसं नसतं. थंडीचा कोंडा होतोच थंडीचं, काय नाही.
नाही, त्याच्यामुळे झालंय. तिने एक्सपायर झालेले प्रोडक्ट लावले, मला
अयो असं नसतं अनुष्का, नसतं तसं.
<laughs> मला असं वाटतं.
ते काय झालं, ती म्हणते की स्पा केल्यापासून डोक्यात जास्त कोंडा झाला. पण आपण आहे ना, आपण कशाचं केलं होतं, स्पाचे पण प्रकार असतात. आपण ह्याचं केलं होतं, हेअरफॉलचं केला होता, हेअरफॉलचा केला होता.
डॅन्ड्रफच केलं आपण.
मग आता डेंड्रफचा केला असता तर होऊन गेलं असतं, पण तू यायला तयार नाही, त्याच्यामुळे जाऊ दे. तिला म्हणलं चल बापून बरोबर जाऊ आपण, येऊ एक अर्ध्या पाऊण तासात रिटर्न परत मी. पण ती काय येईना, जाऊ द्या. धुतलीत केस. पोरींचं लय असतंय. शिवाय या इकडं.